संवर्ग 4 अंतर्गत विनंती बदली किंवा प्रशासकीय बदली यासंबंधी आपण आपला फॉर्म कसा भरावा त्याविषयी आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. संवर्ग 4 अंतर्गत विनंती बदली किंवा प्रशासकीय बदली यापैकी कोणता पर्याय निवडून पसंतीक्रम फॉर्म भरावा याबाबत मार्गदर्शन. संवर्ग 4 अंतर्गत पसंतीक्रम भरताना तुम्हाला विलिंग फॉर transfer, मला बदली हवी हा प्रश्न विचारला जाईल. यातील ड्रॉपडाऊन मेनूमधून पर्याय क्रमांक 1 विनंती बदली आणि पर्याय क्रमांक 2 प्रशासकीय बदली यातून तुम्हाला कोणत्या प्रकारातून बदली करायची आहे याबाबत विचारले जाईल. यासाठी हे दोन पर्याय समजून घेऊ. म्हणजे प्रशासकीय बदली करायची असेल तर तुम्हाला 2 आणि विनंती बदली करायची असेल तर पर्याय क्रमांक 1 आणि दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम भरावे लागतील. पर्याय क्रमांक 1 विनंती बदली. मला बदली हवी असून विनंतीने बदलीसाठी माझ्या खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. I want transfer and state order of priority by consider for my transfer on request. म्हणजे मला विनंती बदली हवी आहे आणि बदलीसाठी खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. त्यानंतर पर्याय क्रमांक 2 जर निवडला तर ती आहे प्रशासकीय बदली. मला बदली नको असून प्रशासकीय बाबीमुळे माझी बदली होत असल्यास बदलीने नियुक्तीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. I do not want transfer and if I am transfer on account of administrative transfer following order of priority by consider for my appointment by transfer. अशा प्रकारचे दोन ऑप्शन आपल्याला दिसतील. परंतु या बदली प्रक्रियेमध्ये ज्युनियर सिनियर शिक्षकाची शाळा मागू शकतो आणि त्याला त्याच्या ज्युनियर शाळा जर मिळाल्या नाहीत आणि सिनियरची शाळा जर कोणी मागितली नाही तर मात्र ज्युनियरला ती शाळा मिळू शकते. यामुळे तुम्हाला पर्याय क्रमांक 1 निवडणे सर्वांना सोयीचे ठरेल. वरील दोन्ही पर्यायापैकी पसंतीक्रम भरताना कोणता पर्याय निवडावा हे समजून घेऊ. पर्याय क्रमांक 1 विनंती बदली कोणी निवडावा हे पाहू. ज्यांना संवर्ग 1, 2, 3 मधील शिक्षकांनी किंवा समानीकरणामुळे सिस्टीमद्वारा टॅग केले आहे अशा सर्व शिक्षकांनी पर्याय क्रमांक 1 निवडणे गरजेचे आहे. म्हणजे ज्यांची जागा कोणीतरी घेतली आहे अशा सर्व संवर्गातील 1, 2, 3 मधील शिक्षकांनी पर्याय क्रमांक 1 निवडावा, कारण तुमची जागा ही इतर शिक्षक संवर्गाने घेतली असल्याने तुम्हाला सध्याच्या शाळेवरील जागेवरून बदली करून घेणे गरजेचे आहे.
पर्याय क्रमांक 2 प्रशासकीय बदली कोणी निवडावा हे पाहू. ज्या शिक्षकांना संवर्ग 1, 2, 3 मधील शिक्षकांनी किंवा समानीकरणामुळे सिस्टीमद्वारा टॅग केले नसेल त्यांनी प्रशासकीय हा पर्याय निवडावा. कारण हा पर्याय निवडल्याने ज्या शिक्षकांना संवर्ग 1, 2, 3 मधील शिक्षकांनी किंवा समानीकरणामुळे सिस्टीमद्वारा टॅग केले गेले नसेल, तसेच संवर्ग 4 इलिजिबल 1 राऊंडमध्येही तुम्ही कोणाकडून टॅग झाले नाही, त्याचप्रमाणे पुढील इलिजिबल 2 विस्थापित राऊंडमधूनही कोणाकडून टॅग झालेले नाही व अवघड क्षेत्रात जागा शिल्लक राहिल्या नाहीत तर तुमची सध्याच्या शाळेहून बदली होणार नाही. पण त्यासाठी आपल्याला आपल्या तालुक्यातील किंवा आपल्या प्रशासकीय बाबीतील तुम्हाला अभ्यास करूनच वरील पर्याय निवडावा लागेल. धन्यवाद.